नमस्कार सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा. तर आज आपण खूपच महत्त्वाच्या अशा किचन टिप्स बघणार आहोत ज्या प्रत्येक गृहिणीला उपयोगी पडतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या टिप्स आवडल्या तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग लगेचच सुरू करूया या उपयोगी किचन टिप्स कोणत्या आहेत त्या, आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेवटी काही तुमच्यासाठी खास टिप्ससुद्धा आहेत, त्या तुम्हाला खूपच उपयोगी पडणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पहिली किचन टिप्स आहे, कांदे कापताना डोळ्यात पाणी येऊ नये म्हणून कापायच्या आधी 10 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवा. टीप नंबर 2, पुऱ्या तेलकट होऊ नयेत म्हणून कणकेत थोडं गरम दूध घाला, यामुळे पुऱ्या तेलकट होत नाही आणि छान क्रिस्पी सुद्धा होतात. टीप नंबर 3, दही घट्ट होण्यासाठी पातेल्यामध्ये थोडा लिंबाचा रस घाला, यामुळे दही घट्ट होतं आणि चविष्ट सुद्धा होतं. टीप नंबर 4, पनीर मऊ ठेवण्यासाठी ते गरम पाण्यामध्ये 5 मिनिटं ठेवा, यामुळे पनीर छान सॉफ्ट मऊ होतं आणि पनीरची भाजी केल्यानंतर ते कडक होत नाही. मसाल्यांचा सुवास जास्त यावा म्हणून भाजून मग वाटा, त्यामुळे मसाल्याला खूप छान असा सुवास येतो आणि ते मसाले टाकल्यानंतर भाजीसुद्धा खूपच छान टेस्टी होते. डाळ पटकन शिजवण्यासाठी आणि गॅसची बचत करण्यासाठी खूपच महत्त्वाची प्रत्येक गृहिणीसाठी ही 6व्या नंबरची टिप्स आहे. म्हणजे डाळ शिजवताना त्यामध्ये थोडं तेल टाकायचं, यामुळे डाळ पटकन शिजते आणि गृहिणीचा वेळसुद्धा वाचतो आणि सोबतच गॅसची सुद्धा बचत होते आणि डाळीमधील पौष्टिक तत्व सुद्धा नष्ट होत नाहीत. तर 7 नंबरची टीप आहे, भजी कुरकुरीत करण्यासाठी बेसनामध्ये थोडं तांदळाचं पीठ टाकायचं, यामुळे भजी जी आहेत ना खूप क्रिस्पी होतात. टीप नंबर 8, भात शिजवताना तांदूळामध्ये काही थेंब लिंबाचा रस टाका, यामुळे भात अगदी पांढरा शुभ्र होतो आणि मोकळा सुटसुटीत सुद्धा होतो. कोथिंबीर जास्त दिवस ताजी ठेवण्यासाठी पेपरमध्ये गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवा, यामुळे कोथिंबीर बरेच दिवस चांगली राहते, म्हणजे जवळपास 10 ते 12 दिवस तरी अजिबात खराब होत नाही. टीप नंबर 10, गहू तांदूळ डाळीत कीड नको यावी म्हणून त्यात थोडीशी हिंग टाका, तर गृहिणीची खूप मोठी समस्या यामुळे सुटेल.
कारण प्रत्येकच गृहिणी, जवळपास 99% गृहिणी गहू, तांदूळ, डाळी भरपूर प्रमाणामध्ये घेऊन ठेवतात, पण त्यामध्ये कीड लागल्यामुळे गृहिणींचा खूप त्रास वाढतो, त्यामुळे त्यामध्ये हिंग टाकून ठेवायचं. तर आता 11 ते 20 नंबरच्या टिप्स ज्या आहेत ना त्या हेल्थ बाबतीत आहेत, त्यासुद्धा अगदी महत्त्वाच्या आहेत. बघा, 11वी टिप्स, दिवसाची सुरुवात करताना कोमट पाण्यात लिंबाचा रस आणि मध टाकून घ्या, यामुळे पचन सुधारेल. टिप नंबर 12, रोज 30 मिनिटं चालणं किंवा मग हलकी एक्सरसाइज करणं खूप जास्त गरजेचं आहे. टिप नंबर 13, जेवणामध्ये नेहमी अर्धी प्लेट भाज्या ठेवा. टिप नंबर 14, पाणी बाटलीत भरून सूर्यप्रकाशामध्ये 1 तास ठेवा, व्हिटॅमिन डी मिळते. कदाचित तुम्हाला ही टिप्स याआधी माहीत नसेल, तर यानंतर तुम्ही ही टिप्स नक्कीच फॉलो करा, कारण भारतामध्ये व्हिटॅमिन डीची कमी बऱ्याच जणांना असते. तर 15वी टीप आहे, ग्रीन टी पचायला पचन सुधारतो आणि इम्युनिटीसुद्धा वाढवतो. त्यामुळे दुधाची चाय पिण्यापेक्षा ग्रीन टी पिणं आजच सुरुवात करा. 16 नंबरची टीप, साखरेऐवजी गूळ किंवा मधाचा वापर करा. 17 नंबरची टीप, रात्री उशिरा जेवण टाळा, पचन आणि झोप सुधारते. शक्यतोवर 8च्या अगोदर जेवण करा आणि जेवण केल्यानंतर 2 तासाने झोपा. जेवण केल्यानंतर थोडी 10 मिनिटं शतपावली करणे सुद्धा आरोग्याच्या दृष्टीने खूपच जास्त गरजेचे आहे. 18वी नंबरची ट्रिप, आहारात आठवड्यातून किमान 3 वेळा मोड आलेली कडधान्ये घ्या. 19 नंबरची टिप्स, मोबाईल स्क्रीन टाईम दर तासाला 5 मिनिटं कमी करून डोळ्यांना विश्रांती द्या. म्हणजे कंटिन्युअसली मोबाईल 1 तासापेक्षा जास्त वेळ बघू नये. टिप नंबर 20, दिवसातून किमान 8 ग्लास पाणी नक्की प्या. तर या आरोग्याच्या बाबतीतील टिप्स होत्या, तुम्ही नक्की फॉलो करा. हेल्दी आणि फिट राहण्यासाठी आपण काही नियमाचे पालन करणे खूप जास्त गरजेचे आहे. तर आता 21 आणि 30वी नंबरच्या टिप्ससुद्धा खूप जास्त गरजेच्या आहेत, महत्त्वाच्या आहेत, स्पेशली गृहिणींसाठी. तर ब्युटी टिप्स आहेत. टिप नंबर 21, चेहरा धुताना कोमट पाणी वापरा. शेवटी थंड पाण्याने स्प्लॅश करा. यामुळे चेहऱ्याचे पोर्स जे आहेत ना ते घट्ट होतात आणि सुरकुत्या येत नाही.
टिप नंबर 22, घरगुती फेस पॅक लावा. बेसन, हळद आणि दही यामध्ये मध टाकलं तरी खूप छान तुम्हाला याचा रिझल्ट येईल. बाहेरचे महागडे फेस पॅक वापरण्यापेक्षा आपण घरच्या घरी असा घरगुती फेस पॅक तयार करायला पाहिजे. टिप नंबर 23, केस चमकदार ठेवण्यासाठी आठवड्यातून एकदा कोमट तेलाने मसाज करा आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी केस धुवा. यामुळे केस मजबूत होतात आणि चमकदार सुद्धा होतात. टिप नंबर 24, ओठ मऊ ठेवण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी ओठांना मध लावा. टिप नंबर 25, काळी वर्तुळे कमी करण्यासाठी बटाट्याच्या चकत्या डोळ्यांखाली ठेवायच्या. टिप नंबर 26, सनस्क्रीन लोशन फक्त उन्हाळ्यातच नाही तर रोज वापरा. टिप नंबर 27, नख मजबूत करण्यासाठी त्यांना ऑलिव्ह ऑइलने मालिश करा. टिप नंबर 28, पाय मऊ ठेवण्यासाठी रात्री ग्लिसरीन लावा आणि सॉक्स घालून झोपा, म्हणजेच मोजे घालून झोपा. यामुळे पाय मऊ तर राहतीलच, याशिवाय पायांना भेगासुद्धा पडणार नाही. तर प्रत्येक गृहिणीने कुटुंबातील सदस्यांची काळजी घेता घेता स्वतःची काळजीसुद्धा घेणे गरजेचे आहे. गृहिणी स्वतः फिट राहील तेव्हाच कुटुंबातल्या सदस्यांची काळजी घेऊ शकेल. टिप नंबर 19, कोरडी त्वचा टाळण्यासाठी पुरेसं पाणी प्या. कामाच्या गडबडीमध्ये कित्येकदा आपण पाणी पिणं विसरतो किंवा मग टाळतो, तर तसं अजिबात करू नका. स्वतःच्या आरोग्याची हयगय करू नका. रोज किमान 7-8 तास झोप घ्या. हीच खरी ब्युटी सिक्रेट्स आहेत. तर मैत्रिणींनो, संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा आणि अशाच नवनवीन रेसिपी आणि टिप्स, नवनवीन रेसिपी बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि हो प्लीज हाईपचं बटनसुद्धा नक्की दाबा, कारण हे हाईपचं बटन दाबल्यामुळे आम्हाला आमचं चॅनल जे आहे ना ग्रो होण्यासाठी खूप मदत मिळते. त्यामुळे सपोर्ट करा, हाईपचं बटन दाबा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि वरील टिप्समधील कोणती टिप तुम्हाला महत्त्वाची वाटली, आवडली, उपयोगाची वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. मी तुमच्या कमेंटची नक्की वाट बघेल. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा आणि काळजी घ्या. नेहमी हसत राहा.
आणि वरील टिप्स तुम्हाला आवडले असल्यास फॅमिली फ्रेंडसोबत, कुटुंबासोबत सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांना सुद्धा या टिप्सचा फायदा होईल. आणि जाता जाता एक लाईक करा, कारण लाईक करणे, सबस्क्राईब करणे पूर्णपणे फ्री आहे. तुमच्या लाईकमुळे आम्हाला एकही पैसा मिळत नाही, पण तुमच्या लाईकमुळे आम्हाला मोटिवेशन मिळतं. त्यामुळे प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईपचं बटन दाबा. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel Marathi Kitchen with Manisha. तर उद्या मी तुमच्यासाठी खूप एक इंटरेस्टिंग रेसिपी आणणार आहे, तर बघायला अजिबात विसरू नका. आणि आजच्या या टिप्स बघितल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. Bye bye, take care, have a nice day.